दरम्यान अलंकार आदरणीय आरबोळे साहेबांतर्फे दीपपूजन झाले. यानंतर तहसीलदार साहेब दीपपूजन करतायत.
आज gadhinglaj तालुक्यातील मुगळी गावात दुंडगे मंडळातर्फे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियानाचे आयोजन केले होते. महसूल विभागातर्फे शेतकरी, महिला, विद्यार्थी तसेच नागरिकांच्या महसूल संदर्भातील समस्यांचे निवारण करण्यासाठी आणि एकाच छताखाली सर्व दाखले आणि योजनेचा लाभ घेता यावा यासाठी या शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिराचा अनेक नागरिकांनी लाभ घेतला. विविध विभागातील अधिकाऱ्यांनी या शिबिरात मार्गदर्शन केले तसेच नवनवीन शासकीय योजनेबद्दल माहिती दिली. आज या सर्व योजनेचे शिस्तबद्ध नियोजन मुगळीचे विद्यमान सरपंच मल्लिकार्जुन आरबोळे व त्यांच्या सहकार्यांनी केले होते. यावेळी चंदगड विधानसभेचे आमदार शिवाजीराव पाटील, gadhinglaj उपविभागीय अधिकारी एकनाथ काळबांडे, गटविकास अधिकारी संतोष नागटिळक, gadhinglaj तालुक्याचे तहसीलदार ऋषिकेश शेळके, काँग्रेसचे नेते सोमगोंडा आरबोळे, भाजपच्या महिला प्रमुख भारती जाधव यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. या सर्व शिबिराचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
नमस्कार, सध्या आपण आहोत मुगळी ग्रामपंचायत येथे. आज छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचे इथे आयोजन करण्यात आलेले होते. विविध शासकीय योजनेचे महत्त्व तसेच अनेक जणांना इथे दाखले वाटप करण्यात आलेले आहेत. याच अनुषंगाने आपल्यासोबत स्वतः तहसीलदार ऋषिकेश शेळके साहेब आहेत. शेळके साहेब नमस्कार, काय सांगाल आजच्या या अभियानाबाबत?
महाराष्ट्र शासनाने तालुक्यातील प्रत्येक महसूल मंडळ ठिकाणी वर्षातून 4 महाराज छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने gadhinglaj तालुक्यात एकूण 7 महसूल मंडळ आहेत. आज या 5व्या महसूल मंडळाचा म्हणजेच दुंडगे महसूल मंडळाचा कार्यक्रम मुगळी या गावामध्ये होत आहे आणि या ठिकाणी या महसूल मंडळातील सर्व 10 गावातील नागरिक आणि ग्रामस्थ सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. आदरणीय आमदार साहेब देखील या कार्यक्रमाला येणार होते, त्यांनीही शुभेच्छा दिल्या. त्यांचे प्रतिनिधी म्हणून भारती जाधव मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. या योजनेचा उद्देश एवढाच आहे की एकाच छताखाली नागरिकांना सर्व विभागाच्या योजना समजाव्यात, त्या योजनेचे लाभार्थी जे निवड झालेले आहेत मागील 15 दिवसात, त्यांचं लाभाचं वाटप प्रतिनिधिक स्वरूपात त्या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते व्हावं आणि दिवसभर स्टॉलवरती वेगवेगळ्या योजनांची माहिती नागरिकांना मिळावी, त्याच्यातून नवीन लाभार्थी तयार व्हावेत. या ठिकाणी आधारचं शिबिर लावण्यात आलेलं आहे. आधार नवीन अपडेशनचं काम चालू आहे. आरोग्य शिबिर आहे, त्याच्यामध्ये नागरिकांची स्त्री पुरुष महिलांची तपासणी होणार आहे. तरी ॲग्रिस्टॅक योजना असेल, जिवंत सातबारा मोहीम असेल, ई फेरफार असेल, या सर्व योजना नागरिकांपर्यंत पोचावेत, सर्व दाखले त्यांना मिळावेत, अशा शुद्ध हेतूने हे अभियान तालुक्यामध्ये राबवलं जात आहे. 5 कार्यक्रम झालेले आहेत, अजून 2 महसूल मंडळाचे कार्यक्रम राहिलेले आहेत. तरी मला या ठिकाणी आवाहन करायचं आहे सर्व लाभार्थ्यांनी की आपण ज्या योजनेच्या निकषात आपण बसतात त्या योजनेचे अर्ज आपण करणं गरजेचं आहे. या मोहिमेत सर्वांनी सहभागी होणं गरजेचं आहे. धन्यवाद.
धन्यवाद. भारतीताई, तुम्ही देखील आज इथे भेट दिलेली आहे. मुगळी ग्रामस्थाच्या वतीने तुम्हाला वेगवेगळे निवेदन दिलेले आहेत, काही मागण्या केलेल्या आहेत, काय सांगाल त्याबाबत?
मागण्यांच्या बाबतीमध्ये म्हटलं तर आमदार साहेबांनी पूर्व पहिल्यापासूनच सांगितले, गेल्या 5 ते 7 वर्षापासून विधानसभेमध्ये वेगवेगळ्या तालुक्यामध्ये वेगवेगळ्या पक्षाचा आहे, गटाचा आहे किंवा राजकीय हेतूने कोणतेही काम न करता माणूस हा माणसासाठी जगला पाहिजे, माणसासाठी माणसाने काम केलं पाहिजे, ह्या एका उद्देशाने सदैव तत्पर आहेत. त्यामुळे मला ह्या गावच्या फंडाविषयी किंवा आणि कुठल्या समस्या ज्या आहेत त्या कामी लावण्यासाठी आमदार साहेब सदैव सर्व लोकांच्या पाठीशी असणार आहेत, एवढंच बोलते.
धन्यवाद. मल्लिकार्जुन साहेब, आज तुमच्या ग्रामपंचायतीला स्वच्छ गाव अंतर्गत 10 लाखाचं पहिलं बक्षीस भेटलेलं आहे. काय सांगाल, कुणाकुणाचे आभार मानाल? तसंच आजच्या अभियानामध्ये किती जणांना लाभ भेटलेला आहे?
या अभियानामध्ये जवळपास 600पेक्षा अधिक लाभार्थ्यांना विविध विभागाकडून लाभ दिलेला आहे. त्याचबरोबर RR आभा स्मार्ट ग्राम ह्या योजनेसाठी आमच्या गावाला प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळालेलं आहे. ह्या कामी मला ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, त्याचबरोबर विविध संस्था, गावातील बचत गट, अंगणवाडी, दोन्ही शाळा, विद्यामंदिर मुगळी, न्यू इंग्लिश स्कूल, त्याचबरोबर आमचे गट विकास अधिकारी संतोष नागटिळक साहेब, त्याचबरोबर विस्तार अधिकारी राजन दड्डीकर साहेब यांचं मोलाचं मार्गदर्शन मिळालेलं आहे ह्यासाठी. आणि गावातील विविध संस्था असतील, सर्व लोकांच्या सहकार्याने आम्ही प्रथमच मुगळी गावासाठी RR आभा स्मार्ट ग्राम योजनेमध्ये आम्ही प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. मुगळीच्या शिरपेचात हा सन्मान मिळाल्याबद्दल मी गावकऱ्यांचा आणि ज्या काही आपल्या राजकीय पुढारी असतील त्यांचंसुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.